चालू तेच चालू आहे, तोच बोलतोय तो.
ॲम्ब्युलन्स वाले जा. ॲम्ब्युलन्स वाले जा.
एक जण कोणतरी बोलतोय, बोलू बोलू द्या.
बघा, मी ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरला विनंती आहे की आपण
अँब्युलन्स जाऊ द्या कृपया. जिथे कोणाचा मार लागला असेल तर अँब्युलन्स जाऊ द्या.
हॅलो.
अँब्युलन्स जाऊ द्या, अँब्युलन्सचा ड्रायव्हर.
कर्नल शिवाजी गाडी अँब्युलन्स पोहोचवल्या.
खाली.
बक्षीस सांगा ना.
विकास शेटकर आपलं देखील हार्दिक स्वागत आहे.
हॅलो. बघा, ज्या समोर रेलिंग आहेत बसायला, तिथं अतिरिक्त कोणी
आई गवती प्रसन्न सोरली संदीप मात्र देवीचा आला.
आपल्याच्या शरीरामध्ये डावी साईड.
नाव नाही.